लोकप्रिय नेता, जनतेचा मेंबर, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
प्रेक्षक नमस्कार, मराठी प्रजा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षक, भिवंडी लोकसभेचा निकाल लागला आणि आपण सांगितलेल्या गणिताप्रमाणे जवळपास सहाच्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये तिन्ही उमेदवारांना मते मिळाली. मग ते निलेश सांबरे असोत, कपिल पाटील असोत की नवनिर्वाचित खासदार बाळ्या मामा असोत, ती तिरंगी लढत झाली आणि तिरंगी लढतीमध्ये आपण सांगितलेल्या अंदाजाप्रमाणेच बाळ्या मामा हे विजयी ठरले. म्हणजे आपण अभ्यासपूर्ण जे विश्लेषण केलं होतं त्यानुसार खरोखरच बा ती बातमी खरी ठरली आणि बाळ्यामामा हे विजयी झाले. तर बाळ्यामामा हे विजयी ठरलेले त्या निवडणुकीमध्ये आणि बाळ्यामामा हे खासदार बनलेले. बाळ्यामामांच्या विजयामध्ये नक्की कोणती कारणं आहेत ते आपण आता आज इथे विशद करतोय. त्यातील प्रमुख कारण म्हणजेच की महाराष्ट्रामध्ये भाजपा आणि शिंदे गट आणि एकूणच महायुतीच्या विरोधामध्ये प्रचंड अशी लाट होती आणि त्या लाटेचा फायदा हा बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना झालेला आहे. दुसरे कारण मध्ये राज्यभरामध्ये नव्हे तर देशातच भाजपा विरोधात मुस्लिम समाजामध्ये पूर्णपणे वातावरण होते. त्यामुळे साहजिकच कपिल पाटलांना त्याचा फटका बसला आणि बाळ्यामामांना त्याचा फायदा झालेला आहे. भिवंडी पूर्व आणि पश्चिम या दोन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण एक लाखापेक्षा जास्त लीड हा बाळ्यामामांना इथे भिवंडीमध्ये मिळालेला आहे. त्यामध्ये या लीडमध्ये समाजवादी पार्टी, काँग्रेस आणि मुख्यतः ठाकरे गटांनी ही कंबर कसली होती, त्याचा हा फायदा झालेला आहे बाळ्यामामा. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बाळ्यामामा हे कपिल पाटलांच्या बरोबरीने भिवंडी ग्रामीणमध्ये चालले. मागच्या वेळेस कपिल पाटलांना तब्बल पंचावन्न हजाराचा लीड हा भिवंडी ग्रामीण मतदारसंघ विधानसभा क्षेत्रामध्ये होता. तिसरं कारण एक महत्त्वाचं म्हणजेच बाळ्यामामांना ज्या पद्धतीचा लीड भिवंडी पूर्व आणि पश्चिममध्ये मिळाला त्याच प्रकार एक लाखाचा लीड जो मिळाला त्याच प्रकारचा कपिल पाटलांना हा लीड जो मागच्या वेळेस मुरबाड मतदारसंघामध्ये मिळाला होता तो राखता आलेला नाही. आणि महत्त्वाचं आणखी एक कारण आम्हाला तिथे विशद करायचे वाटते की निलेश सांबरेची उमेदवारी ही सुद्धा बाळ्यामामांच्या एका बाजूला पथ्यावर पडलेली आहे. कारण निलेश सांबरेंनी जो मताधिक्य घेतलेत किंवा ज्यांना मिळालेली मतं आहेत ती मुरबाड असो, शहापूर असो की भिवंडी ग्रामीण, ही मते जास्तीत जास्त प्रमाणात कपिल पाटलांची खाल्लेली दिसत आहेत. त्यामुळेच निलेश सांबरेंची उमेदवारी ही बाळ्यामामांच्या पथ्यावर पडलेली आहे. याला एक आणखी एक कारण ठरलं आहे, ते म्हणजे किसन कथोरे आणि माजी खासदार कपिल पाटील यांच्यात असलेले विस्तुष्ट. दोघांच्यात गेले काही वर्षे विस्तव जात नव्हता अक्षरशः, त्यामुळं कपिल पाटलांच्या बद्दल असलेली नाराजी या कारणांनी किसन कथोरेंच्या कार्यकर्त्यांनी माजी खासदार कपिल पाटलांचं त्यांचं काम केलेलं नाही. त्यामुळं हा सर्वात महत्त्वाचा फटका हा कपिल पाटलांना बसला आणि विजयाची माळ ही बाळ्यामामांच्या गळ्यात पडली. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची तशी पाहिली तर अगदी अल्पदायी अल्पमतं आहेत. अशा असताना सुद्धा बाळ्यामामांनी हा भिवंडीचा किल्ला सर केला आहे आणि बाळ्यामामा हे जाईंट किल्ला ठरले आहेत. म्हणजेच अनेक वेळा पक्षांतर केल्यामुळं असलेले त्यांचे बाळ्यामामांचे जिव्हाळ्याचे संबंध हे सुद्धा या विजयासाठी कारणीभूत ठरले. एकंदरीत अथक परिश्रम, नशिबाची साथ आणि कार्यकर्त्यांची मेहनत या जोरावर बाळ्यामामांचं अखेर खासदार होण्याचं स्वप्न हे पूर्ण झाले. दोन वेळा खासदारकी आणि आमदारकी लढवलेले बाळ्यामामा हे आता भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार झालेले. कारण काही असोत, पण आजच्या क्षणाला बाळ्यामामा हे जिंकलेले आहेत आणि बाळ्यामामांचे स्वप्न पूर्ण झालेले आहेत. तर एकंदरीत आपल्या मराठी प्रजा न्यूज नेटवर्कतर्फे बाळ्यामामांना पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.